अत्यंत प्रभावी विठू माऊलीचा धावा. श्री गणेशाय नमः. श्री पांडुरंगाय नमः. जय जय पांडुरंगा, जय हरिविठ्ठला. चंद्रभागेच्या तिरी जो विटेवरी उभा राहिला. कटीवरी हात ठेवूनी पाहतो वाट भक्तांची, तुझ्या दर्शनाची आस आम्हा लेकरांची. सावळे तुझे रूप मनमोहक आणि सुंदर, तुळशी माळ गळा जणू वात्सल्य सागर. पुंडलिकाच्या भक्तीसाठी युगे 28 थांबला, पंढरपूरचा तो राणा जगी उद्धारक ठरला. रखुमाईच्या वल्लभा, हे दीनांच्या नाथा, तुझ्या चरणी ठेवितो मी हा माझा माथा. टाळ मृदुंगाच्या गजरात निघते दिंडी, तुझ्या भेटीची ओढ लागे जीवा प्रचंड. ज्ञानोबा तुकारामाचा जय घोषमुखी, तुझ्या नामस्मरणाने आम्ही होतो सुखी. भगवी पताका खांद्यावर मन तुझ्याकडे धावे, विठ्ठल विठ्ठल गजराने सारे वातावरण दुमदुमावे. वाळवंटात नाचताना देहभान हरपते, तुझ्या स्वरूपातच अवघे विश्व दिसते. ना जातपात ना कोणी लहान थोर, तुझ्या दारी सर्व समान, तू कृपासागर थोर. तूच आमची माय, तूच आमची माऊली, सदा आमच्यावर राहो तुझ्या कृपेची सावली. पदराने पुसतोस आसवा, घेतोस कवेत, तुझ्याशिवाय कोण आहे या जगात आप्त. चुकलेल्या लेकराला तूच मार्ग दावितो, प्रेमाचा घास भरवून तूच आम्हाला वाढवितो. राग लोभ मोह माया तुझ्याजवळ हरते, माऊलीच्या कुशीत प्रत्येक भीती सरते. तुझे नाव हेच औषध सर्व दुःखांवर, तूच आमुचा वैद्य, तूच आमुचा आधार. भवसागराच्या डोहात नाव आमची बुडते, तुझ्या नावाचा दिवा तेव्हा प्रकाश देते. पापाचा भार झाला आता सहन होत नाही, तुझ्याशिवाय मुक्तीचा दुसरा मार्ग नाही. चिंता आणि काळजा लागल्या पाठी, धावून ये विठ्ठला आता आमुच्यासाठी. कामक्रोधाचे राक्षस आम्हाला छळती, तुझ्या नाममंत्रानेच ते दूर पळती. आम्हाला तारून ने या संसाराच्या पार, तूच आमुचा कैवारी, तूच तारणहार. हे स्तोत्र जे कोणी भक्तिभावे गातील, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण तू करशील. घरात सुख शांती समाधान येईल, विठ्ठलाची कृपा अखंड त्यांच्यावर राहील. रोग दुःख दैन्य सारे पळून जाईल, आनंदाचा झरा त्यांच्या जीवनी वाहील.
निर्मळ अंतःकरणाने जो कोणी पठण करील, विठू माऊलीचा हात त्याच्या मस्तकी राहील. हे स्तोत्र म्हणजे भक्तीची एक छोटीशी दिंडी, जी पोहोचविते मनाला थेट तुझ्या पंढरी. हे विठ्ठला, हे केशवा, हे माधवा, हे हरी, तुझी कीर्ती मोठी या चराचरी. संत महंतांनी गायले तुझे गोडवे, तुझ्या कृपेनेच तरले अनेक जीव हे. नामदेव, तुकाराम, जनाबाई, एकनाथ, सर्वांच्या हृदयात तुझाच वास पंढरीनाथ. तुझ्या विन हे जीवन वाटे शून्य शून्य, तुझ्या भक्तीनेच होते हे जीवन धन्य. आम्हाला काही नको, नको धनदौलत, फक्त तुझ्या चरणांची सेवा घडो अखंड. तुझे नाम मुखी असो, तुझे रूप ध्यानी, तुझ्या कीर्तनातच जाओ आमुची जिंदगानी. देहाचा हा पिंजरा एक दिवस जाईल, पण आत्मा तुझ्या चरणी विलीन होऊन जाईल. हीच एक प्रार्थना आता तुझ्या दारी, पुन्हा पुन्हा जन्म घेईन तुझ्याच पंढरीत हरी. चूप भूल आमुची तू पोटात घाल, तूच आमुची ढाल, तूच आमुची चाल. शेवटच्या श्वासापर्यंत नाव तुझे मुखी राहो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री पांडुरंगार्पणमस्तु.